कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना मुरुम येथे आरोग्य शिबिर संपन्न. मुरुम, तारीख 15. येथील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना येथे कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिर संपन्न झाला. प्रारंभी संचालक शरण बसवराज पाटील यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी योगेश राठोड, महालिंग बापशेट्टी, सचिन पाटील आदींची उपस्थिती होती. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सत्यजित डुकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय मुरुम व श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना मुरुम यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात आता नेतृत्व व आघाडी समुदायाची वाटचाल एड्स संपवण्याच्या दिशेने हे घोषवाक्य समोर ठेवून कारखान्यातील कर्मचारी व कामगार यांची HB, sugar, BP, HIV, AIDS इत्यादी तपासणी करून समुपदेशन करण्यात आले. सदर शिबिरात ग्रामीण रुग्णालय मुरुमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुंडाजी कांबळे, कार्यकारी संचालक महादेव अत्नी, ICTC समुपदेशक संतोष थोरात, NCD समुपदेशक सुजित जाधव, वैज्ञानिक प्रयोगशाळा अधिकारी विजयकुमार भोसले, अधिपरिचारिका शीतल सुरवशे, औषध निर्माण अधिकारी गजानन ठोंबरे, उमेश लोखंडे, मातोश्री कॉलेजचे प्राचार्य आकाश गवई, लखन भोसले, संदीप बाबळसुरे, कारखान्याचे chief engineer Amol Ashtekar, chemist Suresh Gaikwad, timekeeper Anandrao Manale, Ravindra Sangude, Phulchand Wakale, Raju Mulla आदी उपस्थित होते. सदर आरोग्य शिबिरात एकूण 140 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.